3नंबरचा मानकरी म्हणून पुष्पराज म्हणून आज महाराष्ट्राचा लाडका आणि छोटा उस्ताद अशी त्याची ओळख आहे. आणि बघा मित्रांनो, पुष्पराज आज आपल्यासोबत आहे आणि त्यांचे मालक आणि सहकारीसुद्धा आहेत. आज त्यांचीसुद्धा आपण चर्चा करूया. दादा, काय सांगाल आज कशा प्रकारे नियोजन आहे आणि आज तुम्ही पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एक थरार घेऊन आलेले आहेत. पुष्पराज म्हणून एक ओळख, महाराष्ट्राची ओळख म्हणून एक नवीन चेहरा आज महाराष्ट्राला भेटलेला आहे. काय सांगाल पुष्पराजबद्दल?
पुष्पराज 16 महिन्याचा आहे, 17 महिन्याचा झाला आता, एक महिना झाला आणून आम्ही. चांगला पळतोय, स्पीड आहे चांगलं, दोन खांदी बाहेरनं पळतोय, चांगला आहे स्पीड.
दादा, तुमची ओळख सांगा आणि गावाचं नाव सांगा.
माझं नाव अमित माळी, मादळमुठी, खानापूर तालुक्यामध्ये गाव.
आज पुष्पराज अखंड महाराष्ट्राचा लाडका झालेला आहे आणि एवढ्या छोट्या वयामध्ये आज 16 महिन्याचा पुष्पराज आदतमध्ये आज श्रीनाथ केसरीचा मानकरी झाला आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजे मथुर, बिंदोडचा बादशाह एक त्याची ओळख आहे. आणि राहुल भाईंचं तर नाव घेतलं तर एक मोठी क्रेजच आहे. आज तो एवढा मोठा मैदानामध्ये पुष्पराजने करून दाखवलं आणि ते पण महाराष्ट्राचा सितारा मथुर त्याच्यासोबत पुष्पराजने करून दाखवलं. काय सांगाल त्या नियोजनाबद्दल, मागचा नियोजन जो झाला होता त्याच्याबद्दल आणि खूप चांगला असा त्याने 3 नंबर करून दाखवला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नियोजन एक दोन दिवस आधी झालं मैदानाच्या, नाही एक आठवडा आधी झालं होतं. दादा म्हटले पळूया, पण ते ओपनचं घ्यायचं का आदतचं घ्यायचं चाललेलं, त्यामुळे जरा पायरा थांबलेला. नाही का दादा म्हटले काय ओपन जरी पडलं तरी पळू, आदत जरी पडलं तरी पळू. झाला पायरा मग.
कसं वाटलं मथुरसोबत तर अखंड महाराष्ट्राच्या महादेवांच्या नंदीची पळण्याची इच्छा असते आणि तुमचा पुष्पराजने ते करून दाखवलं. कसं वाटलं, कसं तुम्हाला आनंद झाला त्या गोष्टीचा?
आता मथुरवर पळायचं म्हणजे लय जणांची स्वप्न आहे ती मथुरवर पळायचं, फक्त एकदा जोट्यात पळायचं. आपण तरी चांगलं पळून गाडी चांगली वरच्या नंबरात राहिली. होय.
पुष्पराज आज छोटा वस्ताद म्हणून त्याची एक ओळख निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि घोटचा सर्जा रॉकेट म्हणून एक ओळख आहे. सेम तसाच आज पुष्पराज सुद्धा पुढे जात आहे आणि आज पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्ही आज घेऊन आलेले आहेत. कशा प्रकारे आजचं नियोजन आहे?
आजचं नियोजन आमचा गावचाच बैल आहे दुसरा, भुयाल म्हणून, त्याच्यावर केले. चांगली गाडी पळेल.
त्याचं पण नाव सांगा दादा.
भुयाल म्हणून आहे, भुयाल, लेंगऱ्याचा भुयाल.
बघा दादा, मित्रांनो, खूप चांगलं दादांनी सांगितलेलं आहे आणि पुष्पराजला तर आज अखंड महाराष्ट्र प्रेम देतोच आहे. आज सहकारीसुद्धा सोबत आहेत, त्यांना सुद्धा विचारा. दादा, काय सांगाल आजच्या या नियोजनाबद्दल?
आजचं नियोजन गावचीच गाडी पळावी म्हणून पळणार आहे. मैदान पण चांगलं आहे, हिंद केसरी ओरिजिनल.
आणि ह्या मैदानात पळणं म्हणजे चांगलंच आहे. बाकीची मैदानं कुठली पण होते, पण ह्या मैदानाची बरोबरी कोण नाही करू शकत. हे मैदान जुनं आम्ही आता बारक्यापणीपासून बघतोय आणि आम्ही काय वेळ असं अजून बघाय अजून, पण आज पुष्पराज घेऊनच आलो पाय. काय ना आनंद आहे.
आज तुम्ही पुसेगाव हिंदकेसरी मैदान सेवागिरी महाराजांच्या निमित्त महाराजांच्या पावन भूमीमध्ये आज तुम्ही पुष्पराजला घेऊन आलेले आहेत. काय वाटतं आजच्या नियोजनाबद्दल? कसं वाटतं आजचं नियोजन? पुसेगाव हिंदकेसरी मैदान खूप असं दणदणीत असा त्याचा थरारा भरलेला आहे, खूप चांगलं दिसत आहे मैदान. आणि आज पुष्पराज मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. खूप चाहते सुद्धा त्यासोबत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
आज आनंदच आहे आणि ह्या मैदानासाठी लांबून प्रेक्षक येते ती 700-800 किलोमीटर. अजून काय आनंदच आहे. चाहते पण त्याचे भरपूर आहेत. आणल्या आणल्या भरपूर गर्दी झालेली.
श्रीनाथ केसरी जेव्हा पुष्पराजने गाजवून दाखवला, 3 नंबरचा मानकरी झाला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मथुरच्या गळ्यात पळाला, मथुरच्या जोत्यात पळाला आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर याच्यामध्ये पुष्पराज पळाला, तेव्हा गावाचा आनंद काय होता, तालुक्याचा आनंद काय होता?
जेव्हा गट पळाला तेव्हा गाव थोडक्यात आलेलं, त्यामुळं समध्या गावाला पण आनंद होता. आणि जे आमच्या गावाचं नाव माहीत नव्हतं ते पुष्पराजनं माहीत करून दिलं गावाचं नाव, त्याच्यामुळं आनंद पण आहे. आणि मथुर संघ पाहायची तर आमची लई इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली.
आणि ते पण खूप कमी महिन्याचा वासरू, 16 महिन्याचा वासरू तुम्ही घेऊन मथुरमध्ये पळणं म्हणजे खूप सोपी गोष्ट नाही आहे.
आज त्या बैलासंग पळणं म्हणजे आयऱ्या गायऱ्याचं काम नाही. लय माणसं तर असते ती, पण ती एका शब्दावर दादांनी आपल्याला दिला बैल.
बघा मित्रांनो, खूप चांगला असं सहकार्यानं सुद्धा सांगितले आहेत, मालकांना सुद्धा आपण विचारूया. दादा, पुष्पराजनी तर श्रीनाथ केसरी तर दाखवलाच, थरार करून दाखवला, एक महाराष्ट्राचा लाडका आज पुष्पराज झालेला आहे, एक त्याचा छाप त्याने सोडलेली आहे. पुष्पराजला काही मागणी आली होती का?
<clears throat> श्रीनाथ केसरी मैदान झाल्यावर 71 लाख रुपयाला मागितला. होय.
कुठून मागणी आली होती काय सांगू शकाल का?
सातारा रोडचे कोण शेट आहेत त्यांनी मागितलेला. 2-3 वेळा फोन केला.
कसं वाटतंय आज, आज हिरा तुमच्या दावणीला आहे, काय सांगाल अजून?
हिरा आहे, हिऱ्याप्रमाणे आम्ही त्याला ठेवणार इथनं पुढं. आम्हाला काय द्याय बेजा नाही. इथनं पुढं पण म्हणजे पळेल, चांगल्या बैलात पळेल.
तुम्हाला खूप पायऱ्यासाठी कॉल आले असतील का, पायरा द्या आम्हाला?
पहिरे येते आता जरा हे आद ओपनचं मैदान असल्यामुळे इथं जेव तेव जरा चांगल्या बैलाबरोबर पळाय बघतोय. आपलं अजून आदत वासरू आहे बारकं, आपण झाला केला लवकर पायरा लगेच. आपण काय कोणाला लय काय कोणाच्या विश्वासावर बसलो नाही.
आज बघा पूर्ण चाहते आणि सहकारी सुद्धा जमलेले आहेत. खूप चांगला असा गर्दी केलेली आहे पुष्पराजला बघायला. त्यांना सुद्धा विचारूया. दादा, काय वाटतंय आज तुम्ही पुष्पराजला बघायला आलेले आहेत?
आम्हाला फार मजा वाटते पुष्पराजला बघायला.
नाव सांगा तुमचं, कुठून आलेत तुम्ही?
योगेश वनवे, राहणार रिसोड, जिल्हा वाशिम.
किती किलोमीटर अंतरावरून आलेत?
तरी 500-600 किलोमीटर.
बघा मित्रांनो, आज पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आणि पुष्पराज बघण्यासाठी आज इथे त्यांचे चाहते आलेले आहेत. अजून चाहते आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. दादा, काय वाटतंय आज पुष्पराजबद्दल आणि पेडगाव पुसेगाव हिंदकेसरी मैदानाबद्दल?
आज खूप आनंद होतो की एक 16 महिन्याचा वासरू हिंदकेसरी झाला आणि मथुरच्या गळ्यात पळाला. त्याला बघून खूप आनंद होतो. आम्ही ते 450-500 किलोमीटरवरून त्याला बघायला आलो, तर आनंद झाला त्याला बघून.
खूप चांगलं दादांनी सांगितलेले आहेत आणि दादांना सुद्धा विचारूया. दादा, आज काय वाटतंय, आज मैदानामध्ये थरार बघायला भेटेल का?
100% थरार बघायला भेटेल.
कारण बघा 500 किलोमीटरवरून पुष्पराजचे चाहते आलेले आहेत आणि गर्दीसुद्धा खूप चांगली अशी केलेली आहे. काय सांगाल त्याच्याबद्दल अजून?
असंच प्रेम आमच्यावर कडेवर राहू द्या, पुष्पराजवर राहू द्या, एवढीच इच्छा आहे आमची.
जर दादा तुम्हाला एखादा महाराष्ट्रामधला गरीब मालकाने कॉल केला की आम्हाला सुद्धा पुष्पराजच्या जोडीला पळायचे, काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दल?
आपण गरीब श्रीमंत ह्याच्यात काय बघणार नाही. बैल जर त्या तोडीत जर असेल तर आपण 100% बैल देणार. 100% म्हणजे 100% देणार. आपल्याला गरीब श्रीमंत आपण काय लय मोठं नाही, आपण पण गरीबच आहे. जर जर बैल त्या जर लेवलचा असेल तर 100% पळायचं.
दिलदार मनाचा प्रसिद्ध गाडा मालक आज त्यांच्या तोंडून खूप चांगला असं ऐकायला मिळत आहे आणि अखंड महाराष्ट्राचा दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून एक ओळख राहुलभाई पाटील आज तुम्ही त्यांच्या सान्निध्यात पळतायत आणि पुष्पराजने ते करून पण दाखवले. दादांच्याबद्दल काय सांगाल?
दादा एक वेगळा माणूस आहे या बैलगाडी क्षेत्रातला, दिलदार मनाचा राजा माणूस, शब्दाचा पक्का. महत्त्वाचा पहिला विषय म्हणजे शब्दाचा पक्का. आम्हाला एकदा सांगितलं की तुम्ही बिनधास्त राहा, बैल तुम्हाला मिळणार. म्हणजे आम्हाला म्हणायचे पायरा झाला तरी तुम्हाला काय पुष्पराज मिळू शकत नाही, पण त्यांनी एकदा शब्द दिलता, बिनधास्त राहा तुम्ही, बैल तुम्हाला मिळणार.
खूप चांगलं दादा तुम्ही सांगितलं. आणि आजच्या या पुसेगाव मैदानामध्ये आज तुम्ही आलेलेच आहेत. हिंदकेसरी मैदान खूप मोठा मैदान आहे आणि पहिलाच मैदान आहे पुष्पराजचा. या नियोजनासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देतोय.
आभार आहे.
बॅनर पण आला पाहिजे.